Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच आमचा चहा वगैरे झाला आहे, दूध घेतलं आहे, लाडू खाल्ला आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज उपवास सोडायचा आहे, त्याच्यासाठी मी बनवली आहे गिलक्याची भाजी आणि मेथीची भाजी बनवायची कोरडी. हे बघा, इथं भाजी धुवून ठेवली आहे. आता लाईट गेली होती, तर आता लाईट आली. ही भाजी उकळून घेते आणि मस्त मेथीची भाजी शिजायला टाकते आणि बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. आमच्या वावराशेजारी मेथीची भाजी आहे, तर ते आम्हाला रोज मेथीची भाजी देतात, त्यामुळे आमच्याकडे सध्या खूप सारी मेथीची भाजी. हे बघा, मेथीची भाजी पण झाली आहे आणि ही भाजी पण झाली गिलक्याची. आता बाजरीच्या भाकरी बनवून घेते. चला, आम्ही जेवायला घेतो आता. आत्यान ते तर गेले दहाव्याला, प्रशांतच्या आजी सासूबाईंचा दहावा होता, तर तिकडं गेले ते. तर मी हे आणि दीदी आम्ही तिघंच आहे. तर त्यांना यायला थोडासा उशीर होईल, मग आम्ही घेतो तोपर्यंत जेवण करून. आर्य, आपले पात्र आपल्या समोर घ्यावेत.
धन्यवाद.
हो, भोजन ग्रहण येतील ना, भोजन ग्रहण करावे.
पुरं कुठे? धन्यवाद.
हो, करा मग.
भोजन को बुलाना.
अच्छी बात है, पर भोजन को टोमने देना अच्छी बात नहीं है, समझे विनोद?
हे मीम ज्याला ज्याला हे मीम कळलं ना त्यांनी त्या मीमचं नाव मेन्शन करा कमेंटमध्ये, म्हणजे ज्यांना नाही कळलं त्यांना बी कळलं.
हो.
<laughs>
<laughs>
सपना दे.
अच्छी बात है. चला, जेवण झालंय. आता काहीतरी स्वीट खाते, कॅडबरी वगैरे. कॅडबरी खाते. आम्हाला पुऱ्या बनवायच्या आहे, कारण यांना पुऱ्या खायची इच्छा झाली, त्याच्यासाठी गूळ कापून ठेवलाय आम्ही दोघींनी. आत्यांना खूप दिवसापासून म्हणते ती का हो आत्या?
हा, आता आज बनवतेच.
सुनील का सुनील का ऑफिस स्टार्ट हो चुका है.
आत्या म्हणे बाजरी मूग जेव्हा निंदून होईल तेव्हाच पुऱ्या करेन, त्याशिवाय करणार नाही.
करणार नाही.
मग पंधरा दिवसापासून बाजरी निंदायची चालू होती, आत्ता कुठे झाली. त्याच्यामुळं आता आज सारण भिजवून ठेवायचं आणि उद्या पुऱ्या करायच्या. इथं पुऱ्यांसाठी गरा भाजून घेते, चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा मस्त. ती गॅसवर दीदी पण काही रवा भाजते, इथं खाली मी भाजते, वरती दीदी भाजते. हम्म, पटकन होईल आणि पटकन गार पण होईल. इथं गुळाचं पाणी करून ठेवलेलं आहे आत्यांनी. सारण भिजू घालण्यासाठी गुळाचं पाणी, मग तो रवा जो भाजलेला आहे तो याच्यात टाकायचा आणि भिजून द्यायचा ना एक दिवस.
आज दिवसभर आणि रात्रभर भिजून द्यायचं नंतर.
हां, मग उद्या करायचे. हे बघा, आत्यांनी गूळ मिक्स केला आहे दुपारी.
काय किती कोरडा झाला,
हां, पाणी शोषून घेतलं ना, भिजलं काय.
भिजलं तर ते मोकळा झाला एकदम. आता परत थोडा शिक्का देऊ.
हां, परत थोड्या वेळाने गुळाचं पाणी टाकायचं ना, म्हणजे चांगलं भिजन.
हा
तो रवा फुगला का मग गोड गोड पुऱ्या लागते.
हा हा.
आता चहा वगैरे झालाय, आता दळण टाकते, कारण गव्हाचं दळण संपलं होतं, तर दळण टाकते, कारण उद्या पुऱ्यांना पण पीठ लागल. दळण टाकलं पण लाईटच नाही, आता लाईट आल्यावर चालू करते. तोपर्यंत आता स्वयंपाकाची तयारी करते. माझ्या आत्यांनी बी दिलेलं आहे वांग्याचं, भेंडीचं, अजून बरंच काय काय काकडीचं दिलेलं आहे वाटतं. तर आत्या लावत आहे. हे बघा इथं आत्या लावत आहे, ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा आमच्या भेंडीला एक एक भेंडी आली, जे पहिले लावलेले होते ना त्याला. इथं बघा हा पालक आहे, इथं पण आहे काही पालक. हे बघा हा, परत या इथं पण आहे. या झाडाला खूप वांगे आले इथे बघा, इथं एक आहे, अजून इथं होतं ना कुठेतरी इकडं, हां इथं खाली आहे. काही तोडून पण नेले वाटतात त्यांनी. इथं एक आहे, या इथं एक आहे, भरपूर वांगे आले. हा कशाचा वेल आहे? गिलक्याचा वाटतं. हां गिलक्याचा वेल आहे हा, का भोपळ्याचा आहे काय माहिती. आणि पेरू तर बघा किती आले. हे बघा इथे किती सारे पेरू आहे, वरती पण आहे, त्या साईडने पण आहे. हे बघा छोटे छोटे खूप पेरू लागले. म्हणते
चला चक्कर मारायला. दोन दादा ते मथुरेमध्ये गेले, लय पाऊस झाला मथुरेत, सगळं पाणी पाणी झालं, मथुरा पाण्यात गेले.
मथुरा पाण्यात गेली.
त्यांना फोन गणभाऊच फोन आलता, त्यांना फोन केला, त्यांना म्हणलं गेले नाही तर मथुरा पाण्यात घातली म्हणलं तुम्ही.
या पोरानं सारी मथुरा पाण्यात घातली अशी म्हणे. या पोरानं तिकडं जाऊन मथुरा पाण्यात घातली.
का बरं अशी म्हण?
कृष्णाने घातली.
श्रीकृष्णाला श्राप दिलेला होता ना, कोणी दिलता?
हम्म
गांधारीना
गांधारी.
मग ते मथुरा पाण्यात गेलती.
गांधारीने का बरं दिला होता? कारण तिचे पुत्र पुत्रा वंश,
तिला असं वाटलं होतं का माझे माझ्या एका तरी पोराला वाचवायला पाहिजे होतं.
वाचवायला पाहिजे
पाची पांडव जिवंत ठेवले मी आणि माझं
शंभर कौरव मारले.
माझा एक वंश वंश नाही ठेवला तर तुझा बी एक पण काही राहणार नाही.
राहायचं
तू जिथं राज्य करतो तेच जाणार आहे तुझं बी.
म्हणून तिनं शाप.
मग ते मथुरा नव्हती पाण्यात गेली, मथुरा पहिले इकडं गुजरात पर्यंत होती, द्वारका पाण्यामध्ये गेली होती.
मोठ्यानं बोला, तुमचा आवाज येत नाही.
अजून पण आहे ना द्वारका. आता ते तिथं चालू केले गुजरात गव्हर्नमेंटनं द्वारकेला, ते असं पाण्याखाली ऑक्सिजन लावून पाठवते,
हा का.
हा,
आपण पाहू शकतो.
हम्म
सगळं आहे तिथं. श्रीकृष्णाची मूर्ती ते.
मंदिर आहे, राजवाडा आहे पाण्याखाली.
रील मध्ये पाहिले ना, दिसत ना ते.
आता दाद्या पाहून आला का आपण जाऊ आता सगळे मस्त येडे मथुरा.
पुढच्या वर्षी जाऊ सगळे, बाळ राहीन तेव्हा.
<laughs>
उद्या येतीन भाऊ दादा, आम्हाला दोघींना जास्त करमत नव्हतं.
तुमची एक जाऊ नव्हती ना.
तिसरी जाऊन होती तुमची.
ही जाऊ काही कामाची नाही.
आमचे दादा येऊ येऊ बसायचे,
आमच्यात येऊ येऊ बसते आमचे दादा.
वरून गॉसिप बी करते.
हा.
हा ना,
ये
सपोर्ट करते यांना,
तेच करीत नाही ना मी,
यांना काही सांगायला
यांना सपोर्ट करते, तू सपोर्ट नाही करीत.
यांना काही सांगायला
गॉसिप करीत नाही ना मी.
नाही नाही,
त्याच
हा हा
गॉसिप नाही. तुम्हाला काही सांगितलं
मी वाढवीत नाही ना विषय,
नाही,
हा कट करतो.
सांगितलं ऐकून घेतो बस, कट करून टाकतो.
तुम्हाला काही सांगायला गेलं का तुम्ही दुसऱ्याच गाडीत बसेल राहते.
आणि हे आपल्याला एक तर काही सांगते नाही, ते येऊन आम्हाला काहीतरी सांगा त्या पण
मी काही सांगत नाही, मला लय गोष्टी माहित राहत्या पण मी सांगत
त्याला त्या गोष्टी आवडत,
काही उपयोग त्याचा.
आणि इग्नोर बी करते तशीच
दाद्याला आवडत
हा,
नाही.
लय आवडत त्याला अशा गोष्टी
त्याला मी काय आवडते, त्याला टाइमपास.
असं काही नाही, आवडत आहे त्यांना.
नाही आवडत त्याला. त्याच्या त्याच्या आधी जर एखादा विषय होऊन जर गेल जर असला ना, ए मम्मी सांग ना परत, ए मम्मी
त्यांनी जर थोडं ऐकेलं असलं ना तरी ते येते विचारायला.
आणि त्यांना माहिती या दोघींना सगळं माहित राहत.
परत सांग, मम्मी सांग ना परत.
ते
मी ते गोष्ट करीत नाही, त्याच्यामुळे साहजिक आहे मला.
आम्ही माहेरून आल्यानंतर सुद्धा ते आमच्याकडे येते.
तुम्ही आमच्या पशी येत्या नुसते रील
नाही रिकाम आपल्याला आवडतच नाही रिकाम्या बातचीत करणं,
रील स्क्रोल करते, काही सांगत नाही, काही बोलत ते आम्हाला असं
आवडत नाही म्हणजे
खरंच नाही सांगत मी.
फक्त गॉसिपच नाही, ते दुसरं बी सांगत दुसरे.
ऑब्विस
काय ऑब्वियस आहे, शेअर केलं पाहिजे एकमेकाला.
आणि नुसतं ते गॉसिपच नाही आमच्यात, फक्त गॉसिपच नाही होत.
एवढं बी नाही शेअर केलं पाहिजे.
काय बरं कशी
काही पण राहत, आमचे जोक पण राहते. बॉडी बिल्डर बाहुबली झोपली तर पण कशी
ये बाहुबली
झोपेले
हो बाई
कशी उभी राहिली, बसली पण
झोपेली.
हातून बितून पाय हवं.
आऊ आई अशीच करू झोपाय सवय
डम्या
डेरीवर.
कामना पूर्ती जय देव. योगी अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगे रुक्माई दिशदेव शोभा पुंडलिकाचे प्रीती परब्रह्माले चरणी वाहे भीमा उचली जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग.
बर्फी मस्त आरती करू राहिली. दुमा राहायची आता, बर्फी पण राहते. शांत पडली.
रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जुलगा जय देव. तुळशी माळ गळा करडे काठी कासे पीतांबर कस्तुर लाटी देव सुर.
तुळशी माळ गळा करडेवणी काठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरा.
आज मला काही स्वयंपाक करायचा नाही, म्हणजे फक्त चपात्या आणि सकाळच्या बाजरीच्या भाकरी होत्या ना, तर त्यांचा भुगा केलेला आहे. खूप मस्त लागतो बाजरीच्या भाकरींचा भुगा. तर चपात्या आणि भुगा एवढंच आहे, कारण सकाळच्या खूप भाज्या होत्या. दादा पण नव्हते जेवायला. मेथीची भाजी होती आणि गिलकं होतं, तर ते उरलेले, ते तसंच पडन दुसरी भाजी केली तर त्याच्यामुळं बस चपात्या पण झाल्या. आता जेवायला घ्यायचे. चला.
ते बोटावर दुखायचे
शिक्षा का कशी?
हा असे हात तात्या शिक्षा द्यायची कधी, पाड्याचे पाडे घ्यायचे पाठ करून, त्याच्यानंतर गणित सोडवायला द्यायचे, गुणाकार भागाकार करायला लावायचे.
हं. तुम्हाला यायचे एक पाडे.
आणि जर चुकला आणि अभ्यास नाही केला का टाईमवर, असे हात घ्यायचे, असे टांगायचे, असे एकात एक घालायचे हात, असे खुंटीला टांगून द्यायचे.
हम्म.
आणि अभ्यासाच्या वेळेस झोपायचं पण अभ्यासाच टाइम पाहून.
चांगलेच काम चुकार होती.
अभ्यास चुकार.
मग हाणायचे ना तात्या, मग चपरंगी द्यायची, एक कप पुस्तक घेऊन बसवायची.
मग पा बरं तात्यानी जे जे ते सगळे अभ्यास करायचे ते सगळे शहाणे.
एकच पोरगं येड राहिलं फक्त.
जे झोपून घ्यायचं ते किती येडं आहे.
तात्याला अजून त्या पोराला हाणावं लागत मग.
का दुसरं काम करायचं पण अभ्यास लय जीवावर यायचं.
सुनट्यान गुढी काय का सांगितलं का त्यांना लय बोस राहायचं काम करून मोकळे.
<laughs>
पण तुझी रिंगण भाऊ लोड घेत नव्हते.
<laughs>
राहून दे तिथं होईना आपोआप.
हे तर काहीच घेत नाही लोट.
<laughs>
ते घेतच नव्हते, बोलले तरी त्यांना राग नव्हता.
टेन्शन नाही.
राग घेऊन जीवाला त्रास करून घ्यायपेक्षा वर्धे म्हणायचे, इकडून मारायचे.
मग काय.